करा सुरू.
नमस्कार. आजचा आपला एक नवीन विषय म्हणजे जे सध्याच्याला मराठा आणि ओबीसी ओबीसी समाजामध्ये जे आरक्षणासाठी जे भांडण चालू आहे त्या संदर्भात आहे. जो चाळीस वर्षापासून आरक्षणापासून वंचित आहे आणि चाळीस वर्षापासून आरक्षण मागतोय तो मराठा समाज आणि एका बाजूला जो आरक्षणामध्ये आहे तो ओबीसी समाज. ज्या जरांगे पाटलानं जो ज्या ज्या वेळेला जरांगे पाटलानं आंदोलन उभा केलं किंवा कोणत्याही नेत्यानं आंदोलन उभा केलं आरक्षणाचं, त्या त्या वेळेला ओ ओबीसी समाजानं त्या आंदोलना विरोधात म्हणजे त्या आंदोलनाला विरोध केल्यासारखे आंदोलन केले. कारण मराठा समाज हा ओबीसीमध्ये तर येणारच आहे. कारण ओबीसीमध्ये येण्यासाठी ओबीसी ही ओबीसी समाज हा ओबीसी ही एक जात समजित आहे. ओबीसी ही जात नसून तो प्रवर्ग आहे. त्या ठिकाणी ओबीसीमध्ये कुणालाही कोणत्याही जातीला, जी जात मागास आहे त्या जातीला येण्याची, त्या ठिकाणी जी जात मागास झालेली आहे त्या जातीला येण्याचा अधिकार आहे ओबीसी ओबीसीमध्ये. ती एक जात नसून ते प्रवर्ग आहे. आणि ज्या ज्या वेळेला मराठा समाजाचं आंदोलन चालू होतं किंवा ज्या ज्या वेळेला मराठा समाजाचं आंदोलन निर्माण होतं त्या त्या वेळेला ओबीसी समाज त्याला विरोध करतो. पण विरोध करण्याचं कारण काय? जी जात मागास झाली त्या जातीला येण्यासाठी तो प्रवर्ग आहे. तो कोणती जात ओबीसी ही कोणती जात नाही, कोणाची मक्तेदारी नाही. संविधानाने तर काही त्यातले ओबीसी समाजाचे नेते सा म्हणतात की की प्र ओबीसी प्रवर्ग हा आमचा आहे, तुमचा हा तो प्रवर्ग नसून जी जात मागास आहे तो त्यांचा प्रवर्ग आहे, त्यांच्यासाठी येण्याची ती एक संधी आहे. मराठा समाज तो पहिल्यापासून ओबीसीमध्ये होता <clears throat> होता पण काही राजकारण्यांनी काही राजकारण्यांनी त्यांच्या नोंदी दडपल्या गेल्या, दडपून ठेवण्याचं काम हे काही नेत्यांनी केलं. त्या <clears throat> त्या नेत्यांना तर मी खूप मूर्ख समजीन की त्या ज्या नेत्यांनी खरं भांडण लावण्याचं काम जर ओबीसीमध्ये आणि मराठा समाजामध्ये जर करण्याचं काम जर कुणी केलं असेल त्या काळ त्या काळामध्ये ज्या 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 त्या काळात जे नेते होते त्या नेत्यांनी, खूप जास्त नेते नसतील पण तीन चार नेते आहेत त्यातले, त्या त्या नेत्यांनी ते भांडण लावण्याचं काम केलेलं आहे. त्यांना तो भांडण लावून आज ते मजा बघण्याचं काम करतायत. <clears throat> पण मराठा समाज हा किती काही झालं तरी मराठा समाज हा ओबीसीमध्ये येणार आहे, त्यात ती कसलीही प्रकारची शंका नसणार आहे. आणि तो त्याला आज जवळपास सत्तावन्न लाख त्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, म्हणजे तो ओबीसी समाजामध्ये प्रूफ सापडलेला आहे, जो प्रूफ लागतो तो. पण ज्या ह्यांच्या ओबीसी समाज हा <clears throat> ज्या मंडल आयोगांमार्फत घेतला, मंडल आयोग म्हणजे काय साडेचारशे जातीसाठीच बनवलेला आहे का? ओबीसी प्रवर्ग म्हणजे काय चारशे साती चारशे जातींसाठीच आहे का? तर तो तसा नाही आहे. तो मंडल आयोग जो बनवला आहे, जी जात मागास असेल त्या जातीला येण्यासाठी ती एक येण्यासाठी एक संधी आहे. जी कोणतीही जात असू द्या त्या जातीला ओबीसीमध्ये घेता येतं. तो एक तुमच्याकडे <clears throat> तुमच्याकडे जे नेते आहेत ते नेत्यांना विरोध करणं हे होतं. कारण आज मला जे काही वीस टक्के मराठा समाज आज जरांगे पाटलांच्या पाठीमागं नाही आहे. मराठा समाज त्या जे काही आजही तो नेत्याचे बंगले झाडण्याचं काम करतोय, त्या मराठा समाजाला मला कळकळीची विनंती आहे, सांगायचं आहे की तुम्ही आज ही ताकदीने उभा राहा. तुमच्यासमोर आज विरोध होतोय. नेता हा तुमच्यासाठी तुमचा पुरताच नेता हा तुमचा फक्त तुमच्या पुरताच असेल, पण येणाऱ्या पिढीसाठी जरांगे पाटलानं जो आंदोलन उभा केलंय ते येणाऱ्या पिढीसाठी, आपल्या मराठा समाजातल्या येणाऱ्या पिढीसाठी जे फायद्याचं असेल, त्याच्या पाठीमागं <clears throat> मा सर्व मराठा समाजाला माझी विनंती की सर्व मराठा समाजाने एक ताकदीने <clears throat> त्याच्या पाठीमागं उभा राहा, जरांगे पाटलांच्या प पाठीमागं उभा राहा आणि ज्या ज्या वेळेला आपल्याला विरोध होतोय त्या त्या वेळेला ताकदीने पुन्हा ते एक या आणि आपली ताकद दाखवा. आता ताकद दाखवण्याची खरी वेळ आता ताकद दाखवण्याची आलेली आहे. आता ताकद दाखवून आपल्याला आपलं आरक्षण कसं मिळेल ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्याला कोणत्या नेत्यामागं हिंडण्याची गरज नाही. आज ही नेते, काही नेते मराठा समाजाकडून थो एक मराठा समाजाची थोडी भूमिका घेतात, पुन्हा ओबीसी समाजाची काही भूमिका घेतात. म्हणजे दोन दलाचे नेते आहेत. ह्या दोन दलाच्या नेत्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला धडा शिकवायचा आहे. त्यांना धडा शिकवल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. आणि जे आज जे <clears throat> पंकजा मुंडेंनी सा पंकजाताईंनी सांगितलं होतं की आम उपोषण करून कुठं आरक्षण मिळतं का? मग आज कालच्या टायमाला हाके उपोषणासाठी बसलेत. मग त्या ठिकाणी जर उपोषण करून जर आरक्षण मिळत नसेल तर मग तुम्ही त्या उपोषण करणाऱ्याच्या स्टेजवरती का गेलात? कारण तुम्हाला त्या ओबीसीच्या स्टेजवरती जायचं होतं, परंतु येणारी लोकसभेची निवडणूक ही तुम्हाला ती अडवीत होती, त्याच्यामुळे तुम्हाला जाता येत नव्हतं. त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही कोणत्याच ओबीसी समाजाच्या स्टेजवरती गेला नव्हता. पण ह्या वेळेला तुम्ही ओबीसी समाजाच्या स्टेजवरती गेलात म्हणजे तुमचं प्रेम आहे. तुम्ही फक्त एक फेटाच बांधणार नाही, मी मराठा समाजाला आरक्षण भेटल्याशिवाय फेटाच बांधणार नाही, हे तुमचं फक्त थोडं नाटक दाखवण्याचं नाटक होतं. हे फक्त नाटक आहे तुमचं. आमच्या जवळजवळ तीनशे चारशे मुलांनी आज फाशी घेऊन आत्महत्या केल्या. त्यावेळेला तुम्ही कुठं होते? त्यावेळेला नाही तुम्हाला कधी मराठा समाजाची किव आली. मग आज जर तुम्हाला जर हे आर आरक्षणाविषयी जर मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं म्हणता, मग जे मराठा समाजाला आरक्षण दिलं, आम्ही ओबीसीमध्ये पहिल्यापासून कुणबीमध्ये असताना तुम्ही आम्हाला बाजूला ठेवलं, ठेवण्याच ठेवता म्हणून सांगता आणि दहा टक्के आरक्षण आम्हाला द्या म्हणून सांगता. हे दहा टक्के आरक्षण हे आमचं नाहीच आहे. ते कारण फसवं आरक्षण आहे, ते कधीही टिकणार नाही. ते आरक्षण एका बाजूला तुम्ही देण्याचं काम करता आणि दुसऱ्या बाजूला ते आरक्षण उडवण्याचं काम करता. हे आमच्या मराठा समाजाच्या लोकांच्या सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. हे फसवगिरीचा धंदा आता खूप झाला. आता चाळीस वर्षापासून आमच्या मराठा समाजाला फसवण्याचं काम तुम्ही केलं. आता हे जे काम केलं ते आता आमच्या मराठा समाजाने ओळखून घेतलेलं आहे. आणि जे माझी जे वीस टक्के मराठा समाज आजही नेत्यांचे बंगले झाडण्याचं काम करतोय, त्या सर्व माझ्या त्या मराठा समाजाला विनंती आहे, आता तरी आजपर्यंत तुम्ही एक झाला नाहीत, पण आता तरी एक व्हा आणि आपली ताकद दाखवा. आता ताकद दाखवण्याची खरी वेळ आता आलेली आहे. आता ताकद दाखवण्याचं काम करा आणि जरांगे पाटलाच्या पाठीमागं उभा राहा. जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.